MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
हर घर तिरंगा अभियान अंतर्गत काढण्यात आलेल्या भव्य तिरंगा रॅलीने वेधले पांढरकवडावासियांचे लक्ष. पांढरकवडा मित्र क्रीडा मंडळाच्या प्रांगणातून हर घर तिरंगा अभियानांतर्गत शहरातील मुख्य मार्गाने भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत विविध राजकीय पक्षाचे नेते, शहरातील शैक्षणिक संस्थेतील कर्मचारी वर्ग, विद्यार्थ्यांची व डॉक्टर असोसिएशन, पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. या रॅली दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक श्री दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर व गुप्तचर विभागाचे ज्ञानेश्वर आत्राम, जमादार हरिदास मानकर, निवृत्ती कुळसंगे यांनी जागोजागी पोलिसांचा मोठा फौजफाटा लावला होता. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.